मऊ लुसलुशीत तरीही मोकळे सुटसुटीत असे आज आपण इथे कांदा बटाटा पोहे बनवून घेतोय. त्यासाठी पोहे आपल्याला एक तासभर दोन पाण्याने धुवून निथळून एक तासभर भिजायला घालायचं. करायच्या टायमाला हाताने मोकळे सुटसुटीत असे पोहे आपल्याला करून घ्यायचे. नंतर ना इथे मोहरीचं तेल घातलेले, जिरी मोहरी घालून घ्यायची, हिरव्या मिरच्या घालायच्या, पातळ चिरलेल्या बटाट्याचे काप आणि कांदा घालून चांगला परतवून घ्यायचा. शेंगदाणे दुसऱ्या पॅनमध्ये मी इथे तळून घेतलेले. नंतर ना त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद, हिंग घालायचं आहे, साखर घालायची आहे, मीठ चवीप्रमाणे, आमचूर पावडर घालायची आणि पोहे घालून आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. नंतर ना थोडेसे चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला पाच सहा मिनटं वाफ देऊन घ्यायची. नंतर ना भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. बघू शकता शेंगदाणे तळलेले यामध्ये घालायचे. छान असे मोकळे सुटसुटीत मऊ लुसलुशीत असे आपले बटाटा कांदा पोहे बनवून तयार.